मित्रांनो नमस्कार. मुंबईतून मोठी बातमी आपल्यासाठी, सर्वात मोठी खबर येते ती म्हणजे शिवसेनेच्या दसरा मेळाव्यासंदर्भातील मित्रांनो बातमी आहे. शिवसेनेच्या गर्दीविषयी, शिवसेनेच्या रिकाम्या खुर्च्यांविषयी. कुठे झाला मेळावा आणि कसा, कुठून लोक गेली सभेतून पळून, तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये लोकांनी कसा ऐकला दसरा मेळावा याची मित्रांनो घेतलेली सर्वात मोठी आढावाची गोष्ट. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेसाठी महत्त्वाची बाब म्हणजे मुंबईतून शिंदेंच्या शिवसेनेला लागलं ग्रहण. लोक हॉल देखील भरू शकले नाहीत. नेमकं काय घडलंय सविस्तर बघूया. मित्रांनो, काल भारतीय जनता पार्टीकडून फेक व्हिडिओ प्रसारित करण्यात आले की उद्धव ठाकरे यांच्या सभेला लोकच नाहीत, गर्दी नाही. परंतु प्रत्यक्ष स्थिती मात्र वेगळी होती. काल शिवतीर्थावरती, शिवाजी पार्कवरती अतिशय प्रचंड प्रमाणात गर्दी आपण पाहिली, सभेची गर्दी. सभा सुरू होण्यापूर्वीचे व्हिडिओ सध्या व्हायरल होत होते, परंतु आता मात्र उद्धव ठाकरेंच्या सभेला जमलेला जनसमुदाय पुढे आलाय. अतिशय मोठ्या स्वरूपात गर्दी या ठिकाणी जमली होती. त्याचवेळी काल उद्धव ठाकरे यांनी मुंबईमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात आपल्या बी एम सी निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. ठाकरेंच्या सभेला गर्दी तर होतीच, परंतु किती गर्दी होती ते देखील आपल्याला बघावं लागेल. आणि इकडे एकनाथ शिंदेंचा मेळावा कसा फसला ते देखील आपण पाहणार आहोत. मित्रांनो, मुंबईमध्ये राज्याच्या राजकीय गोटातून सर्वात मोठी खबर काल दिवसभरामध्ये येत होती दसरा मेळाव्याची. त्या संदर्भामध्ये शिवसेनेचे दोन दसरा मेळावे पार पडले. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये दसरा मेळाव्याची रांगच लागल्याचं आपण पाहिलंय. मात्र मुंबईत झालेले दसरा मेळावे हे महाराष्ट्राच्या राजकीय दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे होते असं बोललं जात आहे. काल शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवतीर्थावरती भर पावसामध्ये सभा घेतली. संपूर्ण मैदानात प्रचंड स्वरूपात पाऊस होता, तर देखील शिवसैनिक आपला जागच्या जागेवरून कधीही हलला नाही. आपण समोर पाहताय मुसळधार पाऊस चालू आणि उद्धव ठाकरे भर पावसात बोलताना आपल्याला जाणवत आहेत. मित्रांनो, तर ही उद्धव ठाकरेंची ताकद होती, उद्धव ठाकरेंचा करिश्मा होता. आपण समोर पाहताय, भीतीनं आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, म्हणजे आम्ही आम्ही आमच्या डोक्यावरती खुर्च्या घेऊन ही सभा ऐकणार असं शिवसैनिकांनी या ठिकाणी आपलं मन केलं होतं. तशाच प्रकारचा या ठिकाणचा हा व्हिडिओ प्रचंड स्वरूपात व्हायरल होतोय.
त्यामुळे या व्हिडिओने सध्या महाराष्ट्रामध्ये शिवसैनिकांची ताकद काय आहे, उद्धव ठाकरे हे रसायन काय आहे हे महाराष्ट्राला काल दाखवून दिलं. आणि इकडे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला मात्र एक हॉल देखील लोक भरू शकले नाहीत. हॉल भरायच्या अगोदरच काही लोकांनी तिथून पळ काढल्याचं आपण पाहिलंय. सभेला लोकं नव्हती, सभेला लोकं आली होती, परंतु पुढेच लोकं होती आणि पाठीमागे मात्र लोकांनी आपल्या सभेतून पळ काढल्याचं चित्र आपल्याला जाणवते. म्हणजे कालचा दसरा मेळावा, उद्धव ठाकरेंचा भर पावसात झालेला दसरा मेळावा अतिशय मोठा, तर इकडे पावसात नसताना, पाऊस नसताना, हॉल असताना लोक मात्र तिथे थांबायला तयार नव्हती, कारण की असली शिवसेनेचा दसरा मेळावा शिवतीर्थावरती शिवाजी पार्कवरती होता. त्यामुळे लोकांनी आपलं मन बदललं आणि त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न केला. उद्धव ठाकरे यांच्या मेळाव्याला प्रचंड स्वरूपात गर्दी होती. मुंबई आणि आसपासच्या भागातून आलेला शिवसैनिक आजही उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे किती प्रचंड उभा आहे हे आपण समोर पाहताय. ठाकरेंना लोकांना पैसे देऊन आणावं लागत नाही, तर आपोआप लोक ठाकरेंच्या मागे येतात, हे याचं दुसरं महत्त्वाचं उदाहरण आहे. परंतु तिसरीकडे शिंदेंच्या शिवसेनेला मात्र लोकांना आणावं लागतंय, पैसे देऊन आणावं लागतंय, भाड्याने आणावं लागतंय आणि गाड्या करून आणावं लागतंय, असा थेट आरोप संजय राऊत यांनी केला होता आणि तशाच प्रकारे घडताना आपणाला देखील जाणवत आहे. मुंबई महानगरपालिकेचं रणशिंग उद्धव ठाकरेंनी फुंकलंय आणि या रणशिंगामध्ये सध्या शिंदेगटाची धुळधाण होईल असा थेट इशारा संजय राऊत यांनी दिला आहे. संजय राऊत यांनी पुढे देखील म्हटलं आहे की बा शिंदेगटाने अमित शहा यांचे जोडे पुजावेत, तो त्यांचा त्यांचा पक्ष आहे, त्यांनी निर्माण केलेला तो पक्ष आहे, तेव्हा त्यांनी दसरा मेळावे करू नयेत, असं महत्त्वाचं वक्तव्य त्यांनी आज केलं आहे. आणि या वक्तव्याला सध्या मित्रांनो सगळीकडूनच खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. समोर पाहता की गेल्या वर्षी हा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा मेळावा मुंबईमध्ये पार पडला होता, परंतु लोकांनी मात्र मेळावा सुरू होण्याआधीच मैदान सोडलं होतं आणि मैदान सोडल्यामुळेच की काय यावर्षी त्यांनी आपला मेळावा एका हॉलमध्ये नेस्को सेंटरमध्ये घेण्याचा प्रयत्न केला आणि या हॉलमध्ये लोकं पळून जातात, आपले व्हिडिओ बाहेर येतात, या कारणास्तव त्यांनी हा गड सोडला, हा हे मैदान सोडल्याचं संजय राऊतांनी जोरदार टीका केली. त्यामुळे असली शिवसेनेचा मैदान मेळावा भर उघड्या सभेत उघ उघड्या पावसात होतो, तर एकनाथ शिंदेंच्या सभेचा मेळावा हा हॉलमध्ये होतो, असा जळजळीत सवाल राऊतांनी शिंदेंना केला आहे. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकीय दृष्टिकोनातून खूप महत्त्वाच्या आहेत. आपण कुणाच्या पाठीमागे खंबीर उभं राहणार, उद्धव ठाकरेंच्या की एकनाथ शिंदेंच्या? नक्कीच आपण आपल्या प्रतिक्रिया महाराष्ट्रासाठी द्या. कुणाचा कुणाच्या दसरा मेळाव्याला आपण सर्वाधिक प्रतिसाद दिला आणि उद्धव ठाकरेंना आपण दहापैकी किती मार्क द्याल?